होय, ऐका ना, काय सांगतो ती, ते कालवड आणलं इकायला, त्याला मागतात 5,000ला, घेतले 28,000ला.
हा. हा हा हा
आता काय करायचं? आणि आता आणताना गेटवर पावती, आणि आता म्हणलं घरी न्यायचं 200 रुपयाची पावती.
हा
फास नाही घ्यावा शेतकऱ्यांनी. बारी आली राव काय, आणि तुम्ही म्हणता बोकडं सांभाळा, शेरडा
ते जाऊ दे, आखाड महिन्या बोकडाला बाजार भेटला असता का नाही?
भेटला असता की.
हा, मग चुकीचं सांगितलं का मी तुम्हाला?
मग चांगलं सांगितलं पण तुम्ही
तुम्ही सांगा, जर 90,000ची गाय घेतली तुम्ही, 90,000चे बोकडे केवढ्याला गेली असती?
मग शिकली असती राव. आता आकडाचा महिना, आकडाचा महिना.
हा, मग मी चुकीचं सांगितलं का तुम्हाला?
तुम्ही मग सगळं खरं सांगताय, पण तुम्ही म्हणताय गाया कोणी घ्याय सांगितले. आता काय करावं?
नाही, सरकारने 40 रुपये बाजार देत होतो तेव्हा आम्ही काय घेतल्या म्हणावं, तेव्हा आम्हाला म्हणत होता.
तुम्ही दिला किती दिवस दिला?
आता आमचा बाजार
15 दिवस दिला.
हा, तुमचा नंबर सांगा.
70 28 54 95 15.
हा,
कोणाला जर गाया घ्यायची असल्या तर मला फोन करा.
किती गाय आहेत सगळ्या?
तुम्हाला काय करायचं, लय गाया देतो टेम्पो करून, कोणी एकानाच हिन. आमच्या इकडे लय गाय आहेत.
लय गाय. हे शेतकरी आहेत आणि यांची व्यथा जाणून घ्या, यांनी काय उद्योग केला हे तुम्हाला आज कळन. बोला मालक, बोला,
काय राव, काय बोला बोला रावलंय.
काय झाले?
ही गाया गुर घरी गाया घरी मग भल्या मोठ्या घेतले ते बोकांडी बसा आमच्या.
घरी किती आहेत?
आता तुम्ही म्हणता कशाला घेतल्या गाया, तुम्हाला कोणी सांगितलं शेरड सांभाळा. आणि ह्या गायाच्या नादी लागलं, उलट बँकेच कर्ज घेऊन गाया घेतले ते.
हा, मग काय अडचण आली? किती घेतलं कर्ज?
मस्त लय मोठं घेतलं, एका गायला 90 दिले.
एका गायला 90,000 दिलेत. मग लय मजा झाली तुमची.
हा दिले ते. आमची लय माहिती झाली आता, ती 4800 भरा म्हणतात.
काय हप्ता एका गायला?
मग एका गायला, आणि गाईचं आटल्यावर आता काय करायचं?
आता आटल्या का गाय?
बाजारात गाई आणली तर कोणी घ्याय नाही याला.
अरे अरे अरे,
शेरडाच करतो आता. हो का बोकडं सांभाळू बा, चाल तिथं
काय करायचे करा, काय तुम्हाला सांभाळायचे सांभाळा, ती जाऊ द्या. ओ चालू ठेवा माईक.
नग नग जरा तुमचं घेऊन
पाहताय मित्रांनो, हे शेतकऱ्यांची अशी व्यथा आहे, डोक्याला हात लावलाय शेतकऱ्यांनी. एका गायला जवळजवळ 5,000 रुपये भरणा आहे. किती गाय घेतल्या तो? 8 गाय आहेत मित्रांनो. 8 25 40, 40,000 रुपये महिना भरायला जातोय. आणि अशा पद्धतीच्या गाय दलालांनी किती खाल्ले ते गाय घेताना?
काय त्याला आतून फशीचे हात खाली घातल्यावर काय कळतंय किती खातय ते असली दलाल
हा, ती जाऊ द्या. गाय घेतल्यात तुम्ही?
त्याला बी गेल्यात.
घेतलंय ना? किती गाय आहेत म्हणले घरी?
घरी 7-8 गाय आहेत राव.
पण लोन देतात का गायवर?
देतात केले कचाकच बँक लोन देते आता.
देतोय
हा, आणि तुम्ही मागाश काय मानलं, तुम्हाला कोणी गाय घ्याय सांगितलं?
पण. हा, मग <laughs> पाहताय मित्रांनो, हे शेतकऱ्यांना अशी परिस्थिती आली.
आम्हाला माहिती आहे एकाच्या नाहीत गाय. शेरड सांभाळा म्हणताय राव.
मी एक डायलॉग मारला, तुमच्या गायीला किंमत 10,000च्या वर मागा नाही, शेळ्या 20-25 हजारांनी जायला लागल्यात. तेव्हा त्यांनी त्यांची व्यथा मांडली. एका गायीला 90,000 रुपये भेटले. यांच्याकडे 8-9 गायी आहेत आणि आज लोन भरतात 40,000 रुपये महिना. दूध किती जातंय महिन्याला?
दूध मस्त जाते, पण काय घरीची आहे ना खोराकावर जाते आहे.
असं आहे होय.
पैशाला आणि दुधाला भाव 25 रुपये. हे कोणाच्या पोटचा व्यवहार आणला होता? मरायला लागलो ना आम्ही.
तुम्ही अभ्यास केला नव्हता गायचा आधी?
कर.
नमस्कार. आज काय केलं बाजारात तुम्ही? लय दिवसातून दिसलेत.
काय बाजारात काय नुसतं त्या बोकडाच्या बाजारात बाजार जास्त हे होत राव.
हा, तुमच्याकडे गाय गाय घेतली होती तुम्ही?
बोकडाला बाजार 1,05,000 गाय घेतली होती.
गाय घेतली होती.
ऐका ना, आता ही जरी न्यायचं म्हणलं 200 रुपये गेटवर मागते ते.
60,000 रुपयाला विकली.
काय बाजार झाला का पिढाई?
60,000 रुपयाला विकली.
हा,
हा नाही पावती झालाय.
60,000 रुपयाला गाय विकली. 60,000 रुपये, 1,05,000ची गाय.
1,05,000. किती दिवसापूर्वी घेतली होती?
आता एक थोडक्यात गेल्या वर्षीची गाय, ह्या वर्षी 60,000 रुपयाला विकली.
मग नफा लय झालेला दिसतो तुम्हाला. किती झालाय
चालायचं सरकारच्या धोरणामुळं,
शिवाय जागा नाही.
सर?
बँक आहे ते का?
सरकारच्या धोरणामुळं केवळ फक्त दुधाला बाजार 25-30 रुपये.
हे बघा, ते तुमच्या शेजारी शेतकरी यांनी लोन काढून गाय घेतली.
आणि पिंडीला बाजार 1700 रुपये पोत, 1200चं पोत 1700 झालं एक वर्षात.
हा,
गाय घेतली तेव्हा पोत 1200 रुपयाला होतं, आता 1700 रुपयाला पोत आहे.
अहो, आता 2700ला आहे, 1700ला आहे, पहिलं 2800ला पोत होत.
हो.
तिसऱ्या 9970107011.
नंबर सांगा. शेत किती महिन्याची गाभण आहे?
एकची पक्की.
कच्ची पक्की केवढ्याला द्यायची?
हे 30,000 रुपयाला.
द्यायची. मागणी झाली का?
मागणी झाली 20,000.
20,000 मागतात का?
हा हा.
लय भारी मागतात. मग कसं करायचं आता?
काय करणार मग आता, इलाज नाही.
हा,
हे दुष्काळामुळं लय जबर बाजार दुधाचा.
दूध किती आहे सध्या?
तिला 7-7 लिटर दूध आहे.
केवढ्याची खरेदी होती?
खरेदी 1.15ची.
1.15ची खरेदी होती.
ती याच्याहून आणलेली. ते काय बाजार लोणी लोणी. हा हा.
दोन्ही बाजारातून आणली. पाहताय मित्रांनो, या अशा पद्धतीची गाय आणली आणि बाजारात लोणी बाजारात आणून दूध काढून ही गाय फक्त 20,000ला विकायची. मामांना मागणी होती 20 ला मान थोडक्यात.
20 ला मागतात.
केवढ्या विकायची मग?
मी 25-30 म्हणतोय लास्ट.
25 तरी आले पाहिजे निदान.
हा.
नंबर सांगा.
9970107011.
पलीकडलीच काय सांगितलं?
पलीकडची 25,000.
25,000 सांगितलं. मागणी झाली का?
20 ला गेली पाहिजे.
हा,
20 ला.
मागणी झाली का?
मागणी झाली त्याची 17,000 पर्यंत.
किती झाली? 17,000ला मागणी झाली.
हा.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे बाजार रेट आहेत. आणि कितीला घेतली होती?
तिला 5-5 ती होय, ती 85 ला घेतली होती.
चांगली कमी घेतली होती.
हा.
मामा, हा
शेतकरीची मी.
शेतकऱ्यांना चांगले दिवस आलेत ना आता.
आता काय हो दिवस आता वाईट दिवस आले फार.
मित्रांनो, ही गाय खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांच्या गायी आहेत, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. किती किंमत सांगितली? 15,000 सांगितली का? बरोबर आहे का? दुधावर किती दूध आहे?
5-6 लिटर.
5-6 लिटर दूध आहे का? पाहता मित्रांनो, या अशा पद्धतीची गाय आहे. फायनल काय होईल?
13.5.
13.5. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. नंबर सांगा.
9168 9168 26 13 69.
काय किंमत सांगितली?
35,000.
हा, 35,000.
35.
गाभण आहे का?
नाही.
मागणी झाली का?
नाही.
नाही मागत होय. अवघड कंडिशन झाली मग तर. नंबर सांगा.
930.
7275367.
पाहताय मित्रांनो, अशी गाई आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा. आणि काय सांगितली गायची किंमत मालक?
55,000 रुपये.
मागणी झाली का?
मागणी झाली, मागायच्यात 25,000.
25,000ला मागतात का?
हा.
निदान तुमची तरी मागतात मामा, लोकांना मागा ना सुद्धा कोणी. नंबर सांगा.
96 23 17 43 71.
दूध किती देईल?
दूध पहिला रोग आहे आता, तिचं काय सांगावं किती दिलं काय.
मित्रांनो, ही क्रॉस मध्ये गाई आहे, खरेदी करायची असेल तर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा. आणि चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, आज काष्टी बाजारात आलेत. कसा वाटला बाजार आजचा?
बाजार आहे अगदी व्यवस्थित आहे, पण थोडस खोंड व्यवस्थित आले नाही जरा.
आज बाजारात कमी आले ना.
शर्यतीच्या मापाचे खोंड नाही.
हा, पुढील आठवड्यात येऊ शकतात. आता काय करा, 2-2.5 महिने येऊ नका बाजारात, बाजार भरणार नाही एवढा.
हा.
हा, 2-3 महिन्यानंतर बाजारात या, जनावर तुम्हाला व्यवस्थित मिळून जातील.
चालेल, 100%.
काय किंमत सांगितली?
10,000.
10,000. फायनल काय होईल?
बोला की.
फायनल मागणी कशी झाली?
तुम्ही बोला की आता.
मागणी कशी झाली?
यावेळी 7,000.
7,000ला मागत यात, मग अडचण काय आली?
काय अपेक्षा 2,000 9,000.
असं गाभण आहे का?
तपासली नाही पण लावली 1.5 1.75 महिने.
खाली म्हणूनच यावर ना. नंबर सांगा, नंबर सांगा.
72 आपलं 95 52 36 71 89.
मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
35,000.
मागणी झाली?
नाही, चाललंय.
दूध किती आहे?
5-5 लिटर.
दोन टायमाचं मिळून 10 लिटर आहे. नंबर सांगा.
8767829700.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. काय किंमत आहे मामा?
40,000.
मागणी झाली का?
हा.
कशी झाली?
25ला मागते, 26ला मागते.
दूध किती आहे सध्या?
दूध 5-5 देते.
दोन टायमाचं मिळून 10 लिटर आहे का?
हा.
हा, हिचं काय सांगितलं?
हा?
हिचं?
तिचं 55.
फायनल?
फायनल देऊ आणि काय 5-4 कमी.
मागणी झाली का?
हा, मागले.
दूध कसं आहे तिचं?
ये झाली.
किती आहे अंदाजे?
हा, पहिल्या हाताला दिले तिने 8-8.
हा, हिच
तिचं ती सांग.
काय सांगितलं शेठ?
30,000.
मागणी झाली का?
झाले की.
कशी झाली?
22,000ला.
22,000ला मागणी होती.
हा.
द्यायची केवढ्याला मग?
द्यायची 25 पर्यंत.
दूध किती आहे तिला?
10 लिटर.
दोन टायमाचे मिळून?
दोन टाइम.
आता सध्या चालू आहे?
चालू आहे या.
किती येते?
तिसरं.
ओके, नंबर सांगा.
9922820817.
का बोला की.
कसा वाटला आजचा बाजार?
चांगलं आहे घ्यायला पण, घ्यायला व्यवस्थित आहे.
घ्यायला चांगला आहे आणि विकायला
विकायला पण बरं आहे आता.
तमाशा झाला विकायला, शेतकरी गहाळ झाला, खायला घालता तेवढे सुद्धा पैसे येणार.
नाही नाही, हा नाही नाही, आहे पण त्यातल्यात आता बघून घ्यायला लागते सर.
शेतकऱ्यांना घ्यायचा असेल तर फायद्याचा बाजार आहे आणि विकायचा असेल तर थोडा त्रासाचाच आहे.
फायदा आहे, फायदा आता तर. हा, विकायला आहेत, घ्यायला बरं आहे.
कोणत्या गावात आले तुम्ही?
आम्ही नारायणपेठ चौपोला.
किती घेतली आज?
आता एक गाय घेतली का,
घेतली का? काय दराने घेतली?
ती 70,000 रुपये,
70,000ला काय भेटली, 20 लिटर दुधाची.
20 लिटर. बरे व्यवस्थित बघून त्यातल्या.
काय किंमत सांगितली मामा?
1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. मागणी झाली 90ला मागितली.
मागितली 90ला.
कशात नडलं मग?
थोड्यात नडलं.
लाख रुपये आले पाहिजे. दूध किती देईल गाई?
25 प्लस.
पाहत आहे मित्रांनो, शेतकऱ्यांची गाय आहे, अशा पद्धतीची 25 लिटरच्या पुढे दूध देणारी गाय आहे. आणि पहिला रू आहे, पहिला रू नाही, पहिला रूच आहे का?
पहिला रुपये.
पाहता ही गाय खरेदी करायची असेल, पाहता मोठ्या मापाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
उरुळी कांचन.
नंबर सांगता येईल का?
हा, 9970440821.
सांगा. काय सांगितली किंमत?
किंमत 50,000.
50,000. द्यायची केवढ्याला फायनल?
45ला.
दूध किती आहे सध्या?
गाभण आहे आता.
गाभण आहे. किती महिन्याची?
9.
हा, 9 महिन्याची का?
9 महिन्याची.
मित्रांनो, काही खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून काही खरेदी करू शकता. नंबर सांगा.
9623625752.
काय किमती सांगितले मालक?
दोन्हीची किंमत सांगितली 30,000.
दोन्हीचे मिळून 30,000, 15-15 हजारांनी.
30,000. हा,
दूध किती आहे?
दोन्हीला दूध 7-7 लिटर.
पाहता मित्रांनो, 15-15 हजार तुम्हाला अशा पद्धतीचे काही उपलब्ध आहेत. गाभण नाहीत ना?
नाही नाही, खाली दुधाव आहे, दुधाव.
दुधावर आहेत. दूध किती आहे
7-7 लिटर आहे
दोन्हीला?
दोन्हीला.
एका टायमाला
3.5.
3.5 लिटर. तर मित्रांनो, अशा गाई खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
9730207080.
ओके. मागणी झाली का मालक?
झाली.
कितीला मागत आहेत?
मागितली ती 25
द्यायची केवढ्याला मग?
40,000.
गाभण आहे का?
नाही नाही, फार दुधावर.
दूध किती आहे?
दूध आहे 14 लिटर.
मित्रांनो, गाई खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
8007024947.
काय सांगितलं तिचं?
तिथं सांगितलं 30.
फायनल काय होईल? मागणी कशी झाली?
20,000.
20,000 मागत आहेत. दूध किती आहे तिला?
हा,
दूध दूध
दूध आहे 10 लिटर.
मामा काय सांगितलं हिच?
हा, तिचं 60,000 रुपये.
फायनल काय होईल?
फायनल 2 कमी 60.
मागणी झाली का?
झाली की.
कितीला
47, 45.
मागतात का?
हो.
किती आहेत आज? आज इकायला किती आहेत?
4.
4.
हा.
हा, या काळीचं काय सांगितलं?
काळीचं 60,000 रुपये.
60,000. का बरं हिचं लय सांगताय?
दुसरे येतच आहे साहेब कालवाड.
दुसऱ्या येताची होय. दुसऱ्या येताची आहे का?
दुसरे येताची.
मागणी झाली का?
झाली की.
कशी झाली?
50ची.
झाली नक्की?
हा. हा.
पाहताय मित्रांनो, शेतकरी त्यांची गाय आहे, खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितलं गायचं?
15,000.
15,000. मागणी झाली? पाहताय मित्रांनो, गायला कचरा किंमत झाली बाजारामध्ये. अशा पद्धतीची गाय तुम्हाला 15,000 खूप मोठ्या मापाची. दुसऱ्या हाताची आहे का? गाभण नाही ना?
नाही.
दूध आहे का?
नाही, खाटीची.
पाहता मित्रांनो, खाटी गाई आहे. खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
9130224313.
काय मागणी झाली का नाही?
नाही आज.
एक रुपयाला मागितली नाही अजून.
नाही आज. तेवढे तर झाले.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे बाजार रेट चालू आहे सध्या बाजारात. तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर बाजारात उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. देशी गाय खूप आलेत बाजारात, पण त्यांना गिरायकच नाहीये. आणि HF गायला सुद्धा गिरायक नाही सध्या बाजारामध्ये. पाहताय, अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायची. तुमची का? काय किंमत सांगितली?
45,000.
मागणी झाली का?
मागणी झाली.
कशी झाली?
35ला.
35ला. मग काय अडचण आली?
नाही ना, 45 सांगितले.
हा, 45ला द्यायचीच. पाहता मित्र, तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा.
9503838439.
दूध किती आहे सध्या?
17 लिटर पिळलेली आता यालेली.
काय किंमत सांगितली सर?
90,000 सांगितले.
मागणी झाली?
मागणी झाली.
कशी झाली?
70,000पर्यंत झाली.
दुधाची काय गॅरंटी आहे?
दुधाचे 25 लिटर दूध आहे तिला.
आहे. आता किती दिवस बाकी आहेत?
हा, आता 20 दिवस बाकी आहे तिला.
नंबर सांगा.
7758871936.
दुसरी कोणती आहे?
दुसरी काही
हा, हिचं काय सांगितलं?
तिला 40,000 सांगितलं.
हा, मागणी झाली का?
30,000ला मागतात.
30,000ला मागतात.
मागतात.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे बाजार रेट आहेत. फोन नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीचे काही खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक?
40,000.
हा,
7 महिने चेक आहे.
7 महिन्याची चेक करून या. मागणी झाली का? कशी मागितली?
मागायला काय 20 आणि 22,000 रुपये माग.
मागतात का?
पाहताय मित्रांनो, शेतकऱ्यांच्या जनावरांना असे बाजार रेट आहेत सध्या बाजारात. तुम्हाला खरेदी करायची असेल तर खूप कमी बजेटमध्ये गाय उपलब्ध आहेत. नंबर सांगा.
7721088346.
सांगितली
तिचे 40,000 सांगितले.
मागणी झाली 30,000.
झाली 30,000.
दुधाचे काय?
10 लिटर दूध 4 महिने तपासून,
दोन टायमाचे मिळून 10 लिटर दूध.
दोन टायमाचे.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचं बाजार रेट चालू आहे. तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर सांगा.
9273 304072.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असेल तर लगेच संपर्क करा आणि खरेदी करा. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे, खूप मोठा बाजार भरला आहे आणि शेतकऱ्यांच्या जनावर पाहताय असे कुठे ठोकून उभा आहेत, त्यांना कोणी विचारणं सुद्धा बाजारात. सध्याच्या बाजारची परिस्थिती खूप नाजूक आहे. शेतकऱ्यांच्या जनावराला कचरा मोल झालाय बाजारामध्ये पाहताय. तरी सुद्धा हे देशी गाई चांगल्या दराने गेली. 26,000ला मागतात मला, साधारण 22-23 हजाराला गेली असेल, पण 20,000च्या पुढे बाजार मिळाला त्यांना. पण HF गाईला कोणी बाजारात आज विचारी नाही. तर शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ आपण सध्याचे बाजार रेट. कोणती आणली गाय तुम्ही मामा? ही आणली का? काय किंमत सांगितली मामा हिचं?
किती ना 22,000.
22,000 सांगितली. मागणी झाली?
मागणी झाली ना.
दुधाचं काय राहील तिचं मामा?
तिला 10-11 लिटर दूध आहे.
कितीला मागितली?
ती ना 15ला माहिती.
15ला फक्त. नंबर सांगा.
96 37 65 10 96.
दूध किती आहे म्हणले सध्या?
आता सध्या ना 11-12 लिटर दूध असेल
हा दोन टायमाचं मिळून. पाहताय मित्रांनो, गाईला खूप कचरा किंमत झाली बाजारामध्ये. तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असतील तर बाजारात उपलब्ध असतात. पाहता गायची क्वालिटी. आणि या मामांची गाय आहे. कितीला घेतली ती मामा पहिली तुम्ही?
पहिली मस्त 65,000.
65,000ला घेतली तुम्ही. आता किती दिवस गाभण वगैरे आहे का नाही?
आता लागण आहे 2-1 महिन्याची.
2-1 महिन्याची लागण आहे, पण खात्री नाही अजून. पाहताय मित्रांनो, गाय अशा क्वालिटीची आहे. खरेदी करायची असेल तर मामांचा नंबर दिलाय. परत एकदा सांगा नंबर मामा.
96 37 65 10 96.
मागणी किती किती जणांनी मागितली
2-4 जणांनी माहित.
याच रेटनी?
हा मागायचे कमी मागायचे.
कितीला कमी मागितले?
13-14 पासूनच सुरू करते.
अरे अरे पाहता मित्रांनो, तुम्ही शेळीला 25,000 रुपये बाजारात बाजार रेट आहे आणि गाई खूप मोठ्या मापाची आहे, तरी हिला कचरा किंमत झालेली आहे. मी दुधाला जर बाजार रेट दिले असते शासनाने तर नक्कीच गाईचे दर गगनाला भेटले असते आणि शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस आले असते.
कितीला दिली? 2 कमी 60,000 मी 58,000 दिली. दूध किती येते का? 20 लिटर देते. पाहता मित्रांनो, ही अशा पद्धतीची गाई 58,000ला विक्री झाली. गाईची क्वालिटी पण पाहून घ्या. जय श्रीराम मामा. हा, कितीला विकली? ओ, कितीला गाय विकली मामा?
33,000ला.
हा, 33,000ला.
33,000ला.
लय बाजार भेटला गायला ना.
हा ना.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे. 33,000ला विक्री झाली. वेळेला आलेली गाय आहे. आणि ही व्यवहार झाल्यानंतर सगळं चेक करायचं काम चालू केलेली आहे.
ए इकडे.
व्यापारी का शेतकरी खरेदी करणारे? व्यापारी आहेत का? मग सगळं बघून घ्या.
अहो बातबटाच नाही.
हे का चिक आहे का त्याच्यात? पाहताय मित्रांनो, व्यापारी सुद्धा खुश झाले गाय खरेदी करून.
बातबटा असल्या तुम्हाला देतो का काय आम्ही? बोला की त्याच्यात बोला की. बातबटा असल्या तुम्हाला गाय देतो का शेठ?
मामा, किती गाय आहेत घरी?
काय करता? हा, गाय अजून 50 आहेत.
50 आहेत का?
हा.
मग दुधाला बाजार असेल तुम्हाला?
दुधाला बाजार म्हणतात ती कुठून असतो बांधून बाजार आहे.
किती आहे?
35 रुपये.
35 रुपये बांधून बाजार आहे. कोणत्या डेअरीला घालताय?
आम्ही मांडवचे मालती डेअरी.
मालती डेअरीला. परवडतं का तुम्हाला दुधाचं? बाकीचे शेतकरी काय वेळ देतो मामा दुधाला
ही वाटत शेतकऱ्यांना काय?
हा होय मामा.
हा, ए पेल पेल कर.
मामा, शेतकरी काय वळतात बाकीचे?
शेतकरी असेच आहे. शेतकऱ्याला वाटतं ती बरोबर पैसे यावा.
पाहता मित्रांनो, हे मामा शेतकरीच आहेत, पण कसं आहे, व्यवसायाचा अनुभव असला ते माणसाला अडचण येत नाही त्या पद्धतीने.
निम्याला निम्मे पैसे नाही.
आणि त्यांच्याकडे हे कमी किती दूध देत होती गाय?
कष्ट करावं लागतंय. कष्ट केले.
गाय किती देत होती दूध?
हा, 20 लिटर.
दूध किती देत होती? देत होते. तुमच्याकडे किती लिटरच्या गाय आहेत आता सगळ्या?
आता सगळ्या 18-20 18-20.
काय किंमत? नमस्कार अली भाई, आज किती येत?
नमस्कार. हा नमस्कार, बोला. आज 12 गाय आणल्या होत्या.
हा, या गायचं काय सांगताय?
हिचे 70,000 रुपये.
70,000. दुधाची काय क्षमता आहे?
दूध चालू, दूध आता 18 लिटर, 4 दात चालू.
18 लिटरची गॅरंटी देत आहे?
हो, चालू आहे आता.
आता चालू आहे. सगळे किती आहेत म्हणले?
आता 7 राहिलेले आहेत.
7 राहिलेत. या क्रॉसचं काय होईल?
हे क्रॉसचे 75,000 रुपये.
75,000. दुधाची काय क्षमता आहे त्याची?
दूध 20 लिटर, खाली कालवड आहे.
20 लिटरची गॅरंटी देत आहे.
हो.
आता मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. अशाच आकार पाहून घ्या. फोन नंबर सांगा.
8329
हा,
87 42 60.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता. किती वेताची आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. हिचं काय होईल?
हिचे 60,000 रुपये, 4 दात कारवड आहे.
60,000. दुधाची काय क्षमता
दूध देईन 16 लिटर.
असं आहे का? पाहता माता अशा पद्धतीची गाय आहे. काय होईल फायनल?
55 पर्यंत येऊ.
मागणी झाली?
मागणी 53-54 होती.
हा, हिचं काय सांगताय क्रॉस?
तिचे 55,000 रुपये.
55,000. फायनल काय होईल?
50,000 रुपये.
50,000. मित्रांनो, काही खरेदी करायची असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ही देशी गाई?
हिचे 50,000 रुपये सांगतो.
50,000 का?
हो.
क्षमता काय दुधाची?
7 लिटर.
ती साईवाले का गिर आहे?
सायवालमध्ये.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असतील तर अलीभाई यांच्याकडे उपलब्ध असतात. पाहताय, भरपूर गाई त्यांच्याकडे आहेत आज. तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर सांगा.
83 29 87 42 60.
मित्रांनो, पाहताय, अशा प्रकारे व्यवहार झाल्यानंतर गाईचं दूध काढलं जातं आणि गाई रिकामी करून दिली जाते. म्हणजे जो आरा असतो तो कमी होतो गाईचा, गाईचं टेम्परेचर कमी होतं. मनोज भाई, किती दिली हो?
55,000ला दिली.
55,000. आजचे बाजार दर कसे आहेत?
बाजार थोडे गार आहे आजचे.
गार. इतर बाजाराच्या तुलनेत हा बाजार स्वस्त आहे.
हा.
हा, विकायला स्वस्त आहे.
हो.
खरेदी करायचं असेल तर फायद्याचा बाजार आहे मित्रांनो. या मनोज भाई यांच्या गायी आहेत आज. तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहता मित्रांनो, हे अशा पद्धतीच्या गायी येत आणि अजून विक्री झालेल्या नाहीत. आता 12 वाजलेले आहेत. हे व्यापारी पहा तपाला बसलेले आहेत आणि या गायी आहेत. सगळ्या गाई 20 लिटरच्या पुढे दूध देणाऱ्या गायी आहेत, पण गाईला कोणी विचारीनाच. बाजारात सगळ्या गायी तशाच आहेत. आता 12 वाजून गेले. पाहताय, जिकडे नजर जाईल तिकडे गाईच गाय दिसते तुम्हाला. पाहताय, गायींना आज कोणीच विचारलं नाही, व्यापाऱ्यांनी नाही, शेतकऱ्यांनी नाही. आणि बाजार दर हे डायरेक्ट 30-40 हजारांनी पडलेले आहेत. तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर बाजारात खूप गाई उपलब्ध आहेत. पाहताय, गायांना कोणीच विचारलं नाही. आज बाजारात खूप गायी आहेत. ठराविकच.